सोलापूर येथील आगीमध्ये आठ जण जागीच होरपळले. सोलापुरातील अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीमधील सेंट्रल टेक्स्टाईल मिल टॉवेल कारखान्याला शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत मालकासह आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. रविवारी पहाटे साडेतीन वाजता आग लागल्यानंतर याची माहिती सुरक्षा रक्षकाला समजल्यानंतर त्याने बाजूच्या कारखान्यातील सुरक्षा रक्षकाला सांगून अग्निशामक दलाला कळवले. तातडीने अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आल्या. कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी तसेच एक कामगार कुटुंबीय असे एकूण आठ जण या कारखान्यात काम करून तेथेच राहत होते. मेहताब बागवान, त्यांची मुलगी हिना वसीम शेख आणि मुलगा सलमान मेहताब बागवान या तीन कामगार कुटुंबातील सद सदस्यांचे मृतदेह सकाळी बाहेर काढण्यात आले. तर कारखान्याचे मालक उस्मान मंसूर यांच्या कुटुंबातील चार व कामगार कुटुंबातील एक अशा पाच जणांचा शोध सुरू होता. मात्र दुपारी ओळखण्यापलीकडे झालेल्या कारखान्याचे मालक उस्मान मंसुरी, त्यांचा नातू अनस वय सव्वीस, नातसून सिपा मंसुरी वय चोवीस, तसेच नातवाचा मुलगा युसुफ वय एक व कामगार मेहताब बागवान यांची पत्नी आयशा बागवान अशा पाच जणांचे मृतदेह मिळाले. सर्व मृतदेह शासकीय रुग्णालयात आणण्यात आले असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी झाली आहे. दरम्यान मागील पंधरा तासापासून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमक दलाचे प्रयत्न सुरू आहेत. आतापर्यंत पन्नासहून अधिक गाड्यांतील पाण्याचा मारा करण्यात आला तरीही आग आटोक्यात येत नव्हती.